कोकणचे शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांची मुंबईतील निवडणुकीसाठी एक सभा होत होती. त्या सभेची गर्दी म्हणजे दहा ते पंधरा जणच त्या सभेला उपस्थित होते. त्यामुळे ते रामदास कदम अतिशय संतापले होते. रामदास कदमांना त्यांच्या होम ग्राउंडवर सुद्धा तशी उपस्थिती, तशी गर्दी करता आली नव्हती. त्यांनी मुंबईत सभा घेण्याचं ठरवलं तर आपण बघू शकता या सभेसाठी समोर कोणच नाही आणि रामदास कदम हे भाषण ठोकत आहेत. कोकणातील जनतेचा मेळावा मुंबईतील आता होणाऱ्या निवडणुकीसाठी ते घेत होते, मात्र सभेला कोणीच उपस्थित राहिलं नाही. त्यामुळे मुंबईवर हा फक्त आणि फक्त ठाकरेंचाच भगवा फडकणार अशी चर्चा सगळीकडे आहे. उद्धव ठाकरे यांच्या सभेला लाखोंची गर्दी असताना आदित्य ठाकरे यांच्या रोड शोला अतिशय तुफान गर्दी असताना रामदास कदम आणि शिंदे गटाचे नेते मात्र गर्दी जमवू शकत नाही. त्यामुळे लोकसभेचा निकाल आजच आलेला आहे. मुंबईतील सर्व ज्या जागा जिंकत ठाकरे पुन्हा एकदा बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं की रामदास कदमांच्या सभेला काहीच गर्दी नाही. तुम्हाला काय वाटतंय, कशामुळे झाले असेल? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.